नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी खुसखुशीत अशी ओल्या नारळाची करंजी बनवणार आहोत. करंजीच्या वरचं आवरण आहे ते अगदी खुसखुशीत व्हावं यासाठी व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण करंजीच्या वरचं आवरण बनवण्यासाठी लागणारी कणिक मळूयात. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी इतका मैदा घेतलेला आहे, सोबतच पाऊण वाटी इतका बारीक रवा घातला. चवीकरता पाव चमच्यालाही कमी मीठ घातलेलं आहे. एका तडका पॅनमध्ये दोन चमचे इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप मी कडकडीत गरम करून घेते. हे संपूर्ण साहित्य आहे ते आपल्याला एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तडका पॅनमध्ये साजूक तूप गरम केल्यानंतर आपल्याला पोहे खाण्याच्या चमच्याने हे साजूक तूप मोजून यामध्ये घालायचं आहे. तर या चमच्याने मोजून मी चार चमचे इतकं साजूक तुपाचं कडकडीत मोहन मी या पिठावरती घातलेलं आहे. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. असं केल्याने आपल्या करंजीच्या वरचं आवरण आहे ते कडक न येता अगदी खुसखुशीत बनवून तयार होतं. पिठाच्या कणाकणाला हे साजूक तूप लागेल अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. पिठाचा छान असा मुटका होत आहे, म्हणजेच आपलं हे मोहन अगदी परफेक्ट असं या पिठामध्ये पडलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपल्याला अगदी घट्टसर आणि मऊसर अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. हे मळत असताना खूप सारं एकसाथ पाणी घालायचं नाही, कारण हे पीठ मळण्यासाठी जास्त पाणी लागत नाही. अगदी कमी पाण्यामध्येच हे पीठ मळलं जातं. सुरुवातीला मी एक वाटी भरून इतकं पाणी घेतलेलं आहे. सर्वात शेवटी मी तुम्हाला दाखवेल की एका वाटीमधलं पाणी किती लागलेलं आहे ते. अशा पद्धतीने हाताने आपल्याला हे पीठ अगदी मऊसर असं मळून घ्यायचं. पिठाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. याला मऊसरपणा यावा यासाठी हाताला थोडंसं पाणी घेते आणि हे पीठ आहे ते अगदी व्यवस्थित असं मऊ करून घेते. इथं करंजीसाठी लागणारी कणिक आहे ती मळून झालेली आहे, अगदी घट्टसर आणि मऊसर अशी. एक वाटी पाणी घेतलेलं होतं, त्यामधलं तुम्ही बघू शकता अर्धा वाटीलाही कमीच पाणी मला लागलेलं आहे. आता ही कणिक आपल्याला कमीत कमी अर्ध्या तासासाठी आणि जास्तीत जास्त एक ते दोन तासासाठी अशी झाकून ठेवायची आहे भिजण्यासाठी. कणिक भिजत आहे तोपर्यंत करंजीसाठी लागणारं सारण बनवूयात. त्यासाठी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घातलं. तूप गरम झालं की यामध्ये दोन वाट्या भरून इतका खोवलेला ओला नारळ घातला. खोवलेल्या ओल्या नारळामुळे आपल्या करंजीचं सारण अगदी रसरशीत होण्यास मदत होते. हा नारळ थोडासा कोरडा होईपर्यंत आपल्याला या पॅनमध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. दोन वाटी खोवलेल्या ओल्या नारळासाठी इथं मी एक वाटी भरून इतका चिरून घेतलेल्या गुळाचा वापर केलेला आहे. यामध्ये आपली करंजी आहे ती अगदी परफेक्ट गोडीची बनून तयार होते. गुळामुळे या मिश्रणाला भरपूर पाणी सुटतं, ते आठेपर्यंत हे सारण आपल्याला परतून घ्यायचं. आवडीनुसार ड्रायफ्रूट घालायचे आहेत. यामध्ये मी मनुके आणि काजू घातले, सोबतच सुगंधाकरता विलायची पूड आणि जायफळ पूड घातलेले आहे. हे सारण एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर यात आपलं करंजीसाठी लागणारं अगदी मस्त असं सारण बनवून तयार झालेलं आहे. हे सारण थंड होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. सारण बनवेपर्यंत आपली कणिक देखील अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. अर्ध्या तासासाठीच ही कणिक मी अशीच भिजत ठेवलेली होती. अर्धा तास भिजवून घेतली तरी देखील चालू शकतं. आता ही कणिक आपल्याला व्यवस्थित अशी मळायची आहे. ही कणिक हाताने मळण्यासाठी थोडंसं जास्त कष्ट लागतं, त्यामुळे ही कणिक मी मिक्सरला थोडी थोडी करून बारीक करून घेणार आहे. त्यामुळे याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेते. छोटे छोटे तुकडे करून घेतल्यानंतर एक मिक्सर जार घेतला, यामध्ये थोडेसे तुकडे काढून घेते आणि हे मिक्सरला बारीक करून घेते. अशाच पद्धतीने उरलेली कणिक देखील मी या मिक्सर जारमध्ये थोडी थोडी करून बारीक करून घेणार आहे. जास्तही कणिक आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायची नाही, नाहीतर ती व्यवस्थित अशी मळली जाणार नाही. बारीक करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हाताने हलकंसं याला मी प्रेस केलं की अगदी छान असा याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. आपल्याला ही कणिक हाताने अजिबात जास्त देखील मळण्याची आवश्यकता पडलेली नाही. ही ट्रिक वापरून तुम्ही कणिक मळली तर पटकन कणिक मऊसर होते, त्याचबरोबर आपली करंजी खुसखुशीत होण्यास मदत होते. आता कणिक बनवून तयार झालेली आहे, तोपर्यंत आपलं सारण देखील पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण करंजी बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. मळून घेतलेल्या कणकेचा आपल्याला लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा छोटा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि हातावरती तो व्यवस्थित असा मऊसर करायचा. अशा पद्धतीने चार पाच उंडे आपल्याला बनवून घ्यायचे आणि बाकीची कणिक आहे ती आपल्याला झाकून ठेवायची आहे, त्यामुळे कणिक सुकली जात नाही. करंजी किती छोटी किंवा मोठी पाहिजे त्यानुसार तुम्ही याचे गोळे बनवू शकता. यामधला एक गोळा घेतलेला आहे आणि पोळपटवरती आपल्याला याला लाटून घ्यायचं. करंजीसाठी लागणारी पारी लाटत असताना अजिबात तूप, तेल किंवा पिठाचा वापर करावा लागत नाही आहे. अशी डायरेक्टच आपण याची लाटी लाटू शकतो, अजिबात पोळपटला चिकटली जात नाही. जास्तही जाड नको, जास्तही पातळ नको, अगदी मीडियम थिकनेसवरती आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने
सर्व बाजूने ही पारी एकसारखी लाटून झाली की पारीच्या कडेने आपल्याला थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजेच पारी ओली करून घ्यायची, त्यामुळे आपली करंजी पटकन चिकटली जाते. आता ही पारी मी हातावरती घेते आणि त्यानंतर यामध्ये सारण भरते. हवं असल्यास तुम्ही करंजी साच्यामध्ये देखील बनवू शकता, पण ही करंजी मी आज हातावरती बनवणार आहे. करंजी किती लहान मोठी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये सारण भरू शकता. अगदी गच्च असं सारण भरलं तर ती करंजी खाण्यासाठी खूप छान लागते. सारण भरून झालं की करंजीच्या दोन्ही बाजू एकमेकांवरती ठेवायच्या आणि दोन्ही हाताच्या बोटाच्या मदतीने आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. आता ही करंजी मी पोळपटवरती ठेवली आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करंजीच्या एजेस आहेत त्या मी पॅक करून घेते, त्यामुळे आपली करंजी तळताना तेलामध्ये सुटली जात नाही. ही बनवून घेतलेली करंजी तुम्ही आहे अशी तेलामध्ये तळू शकता, पण ही करंजी थोडीशी डेकोरेटिव्ह किंवा अट्रॅक्टिव्ह दिसावी यासाठी याला फोर्कने मी डिझाईन करून घेते. फोर्कऐवजी तुम्ही जो करंजीचा फिरकीचा चमचा असतो तो वापरला तरी देखील चालू शकतं.
साच्यामध्ये करंजी बनवली तर अशी वेगळी डिझाईन काढण्याची आवश्यकता पडत नाही. अशा पद्धतीने ही करंजी मी हातावरती बनवून घेतली आणि याच पद्धतीने उरलेल्या संपूर्ण करंज्या आहेत त्या मी बनवून घेतलेल्या आहेत. करंजी बनवण्यासाठी आपण ज्या प्रमाणामध्ये ओला नारळ आणि पिठं घेतलेली होती त्यामध्ये अगदी परफेक्ट अशा मोठ्या आकाराच्या चौदा करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता या करंज्या आपल्याला तेलामध्ये तळायच्या आहेत. त्यासाठी तेल मी अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक एक करत चार करंज्या मी तेलामध्ये एकसाथ तळण्यासाठी घालत आहे. करंजी तळण्यासाठी लागणारं तेल आपल्याला जास्तही हाय हीटवरती गरम करायचं नाही, अगदी लो टू मीडियम हीटवरती हे तेल गरम करून घ्यायचं. त्यामुळे करंजी अगदी व्यवस्थित अशी तळली जाते. हाय हीटवरती तेल गरम केलं तर करंजी तेलात घालता क्षणी पटकन लालसर होते आणि आपली करंजी व्यवस्थित तळली जात नाही. त्यामुळे तेल अगदी लो टू मीडियम हीटवरतीच गरम करायचं ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे. अलटून पलटून दोन्हीही बाजूने आपल्याला ह्या करंज्या आहेत त्या एकसंत होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायच्या. करंजी तळताना भरपूर बुडबुडे निघतात, ते बुडबुडे बऱ्यापैकी संपल्यानंतरच आपल्याला करंजी तेलामधून बाजूला काढायची, म्हणजेच आपली करंजी आतपर्यंत अगदी छान अशी खुसखुशीत तळलेली असते. करंजी तळल्यानंतर तुम्ही बघू शकता याला रंग खूप सुंदर आलेला आहे. त्याचबरोबर ही करंजी बघता क्षणी समजत आहे की किती खुसखुशीत बनून तयार झालेली आहे. याच पद्धतीने संपूर्ण करंज्या मी तळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या इथं आपल्या मस्त अशा गूळ घालून केलेल्या ओल्या नारळाच्या खुसखुशीत करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. येत्या गौरी गणपतीमध्ये तुम्ही देखील ही खुसखुशीत करंजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. करंजी मी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत झालेली आहे आणि यामध्ये अगदी भरपूर असं सारण देखील भरलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक Like नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर Subscribe करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत.